आवाज येत नाही. मी एवढी छोटी असून माझा आवाज तुमच्यापर्यंत पोचत आहे, पण तुम्ही एवढे मोठे असून तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोचत नाही. मी परत म्हणते, जय भीम. मी भीमकन्या प्रचिती गणेश मनीषा दुगाणे. सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा. मी एक धनगर समाजातील मेंढपाळाची मुलगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकारामुळे आज इथे बोलत आहे. ज्या मुलाला शाळेत बसू दिले नाही, आज भारतातील जेवढ्या शाळा आहेत तिथे त्या मुलाचा फोटो प्रत्येक शाळेत आहे. तो मुलगा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर यांना एक सुद्धा पुस्तक वाचायला मिळत नव्हते. आज असे भारताला संविधान दिले की प्रत्येकाच्या घरात पुस्तके आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकेसाठी घर बांधले आणि आपल्याला तर राहण्यासाठी पण घर बांधता येत नाही. आज आपण अशी शपथ घेऊ की गावात चोऱ्या करणार नाही, खोटं बोलणार नाही, गाव स्वच्छ ठेवणार, दारू पिणार नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानावर आपल्याला अधिकार दिला त्याचे पालन करणार. जाता जाता एक शेर म्हणून जाते. युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते हैं, युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते हैं, अरे युवा वो होते हैं जो हवा का रुख बदलते हैं, युवा वो होते हैं जो हवा का रुख बदलते हैं. आ- म- मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी तुमचे आभार आहे. जय मल्हार, जय भीम, जय मल्हार.